सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल की एस पी रायगड आणि सी पी मुंबईबद्दल एक महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत मी पोस्ट केलेली होती. त्यानंतर आत्ताच हॉल तिकीट आलेला एक विद्यार्थी मला भेटलेला आहे, तो म्हणजे एस पी रायगडचं कॉन्स्टेबलचं हॉल तिकीट आलेलं आहे. एस पी रायगडचं हॉल तिकीट आलेलं आहे. मी स्वतः चेक केलं, मी स्वतः डाउनलोड करूनच मग हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. त्यामुळं व्हिडिओ बनवत असताना त्याची जी काही सत्यता आहे तीच तपासूनच मग तुमच्यापर्यंत केला जातोय. आता खूप महत्त्वाचा विषय आहे की याच्यामध्ये सरकारचं काय चुकलं आहे किंवा प्रशासन किंवा जे काही एस पी रायगडचं काय चुकलं आहे हे तुम्हाला दाखवत. आता ज्या विद्यार्थ्यानं मला पाठवलं त्या विद्यार्थ्याचा पहिला आभार असेल, त्यानं प्रामाणिकपणे ते P D F hall ticket माझ्यापर्यंत पोहोच केलेलं आहे, जेणेकरून ते हॉल तिकीटच्या माध्यमातून समाजामध्ये जनजागृती होईल, विद्यार्थ्यांपर्यंत योग्य ती माहितीचा संदेश पोहोचेल, यासाठी हा व्हिडिओ असेल. सो या गोष्टीसाठी सर्वांनी आताच लाईक करून ठेवायचा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. पहिली गोष्ट, जे काही प्रवेशपत्र आहे मैदानीचं ते पहिला वाचून दाखवूयात आणि त्यानंतर जो घोळ झाला आहे तो कशा पद्धतीने घोळ झाला आहे हे शेवटी सांगणार, एवढं लक्षात ठेवायचं. पहिली गोष्ट, आपण जे काही पोलीस कॉन्स्टेबलचं रायगडचं एस पी रायगडचं जे काही हॉल तिकीट आहे ते बघूयात. महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस घटक कार्यालय एस पी रायगडचं आहे. पोलीस शिपाई भरती शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रवेशपत्र म्हणजे हॉल तिकीट. आता जो विद्यार्थ्यानं पाठवले त्या विद्यार्थ्याची शारीरिक मोजमाप तार-, तारीख आहे सव्वीस जून दोन हजार चोवीस, म्हणजे जवळजवळ अजून आपण वातावरण आणि वाऱ्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे इकडे थोडंसं वारा येऊ शकतो, थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे सर्वांनी. तर मी कंटिन्यू व्हिडिओ करतोय. खूप महत्त्वाचा विषय म्हणजे शारीरिक मोजमाप तारीख जी आहे त्याची सव्वीस तारीख दिलेली आहे. सव्वीस तारीख म्हणजे आजपासून त्याच्याकडे पाच ते सहा दिवस आहेत. वातावरण एकंदरीत बघितला तर एकदम ढगाळ आणि पावसाचं वातावरण आहे. त्याच्या शेजारीच जे रत्नागिरी जिल्हा आहे त्याचं सुद्धा ग्राउंड काल बंद पडलेलं होतं. तर ह्या विद्यार्थ्याचं शारीरिक चाचणी आहे सव्वीस जूनला एस पी रायगडचं. ओके, सो शारीरिक मोजमाप टा-, चाचणी जी आहे ते ठिकाण बघूया. जो आधी मी सांगितलं होतं, ज्यावेळी त्यांना प्रेस नोट जाहीर केली होती रायगडनं, त्यावेळी मी तुम्हाला सांगितलं होतं की डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स नेहुली, तालुका अलिबाग, डिस्ट्रिक्ट रायगड त्यांनी दिलेलं आहे. शारीरिक मोजमापसाठी उपस्थितीचा वेळ त्यांनी सकाळी सहा वाजता दिलेला आहे. आता एक उदाहरण म्हणून तुम्हाला काही गोष्ट सांगतोय, आता महत्त्वाची गोष्ट. आता हा जो उमेदवार आहे त्यानं फॉर्म भरला रायगडला आणि तो राहतोय सोलापूरला. फॉर्म भरला रायगडला, तो राहतोय सोलापूरला, म्हणजे किती डिस्टन्स आहे तुम्ही बघा. उमेदवार जो काय आहे ओंकारनं पाठवलेला आहे, डिटेल्स मी देऊ शकत नाही कारण त्याची परमिशन न घेता सुद्धा हा मी व्हिडिओ बनवतोय, पण त्याने प्रामाणिकपणे मला हॉल तिकीट पाठवलेलं आहे. त्यामुळे कुणाचाही अविश्वास किंवा विश्वास घालवणार नाही एवढं लक्षात ठेवायचं. ओंकारने हे पाठवलेलं आहे, तो आहे सोलापूरचा. तर सोलापूरवरनं तो कशा पद्धतीने येऊ शकतो विचार करा.
तो आहे सोलापूर नॉर्थचा, सोलापूर महाराष्ट्राचा. ओके, सो सोलापूरवरून तो येणार रायगडला सव्वीस तारखेला. आता हे झालं हॉल तिकीटच्या बाबतीत. हॉल तिकीट कशा पद्धतीनं आले तुम्हाला सांगितलं रायगडचं. पहिला विनंती करतोय सर्वांना, ज्या विद्यार्थ्यांना हॉल तिकीट आलेलं नसेल रायगडचं त्यांनी मला प्रायव्हेट टेलिग्रामवरती पाठवा, मी तुम्हाला तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करून देईन. गेल्या तीन दिवसांमध्ये, गेल्या तीन ते चार दिवसांमध्ये मी नाही म्हणलं तर दोनशे तीनशे हॉल तिकीट असेच डाउनलोड करून पाठवले विद्यार्थ्यांना मदतीसाठी, आणि विश्वासानं कुठेही व्हायरल केलेलं नाही एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे विश्वासाचं नाव दुसरं म्हणजे मास्टर विशाल एवढं लक्षात ठेवायचं. ह्यात तर सगळं विश्वासानं चालतंय, अविश्वास असेल तर आपण तिथं काम करत नाही, विषय संपला. सो ओंकारनं जसं पाठवलं तसं तुम्ही पण पाठवू शकता. ओंकारचं सुद्धा हॉल तिकीट डाउनलोड होत नव्हतं, मी डाउनलोड करून दिलं त्याला. अशा पद्धतीनं ज्यांचं डाउनलोड होत नसेल त्यांनी प्रामाणिकपणे कोणीही असू दे, मुलगा असू दे मुलगी असेल, अत्यंत विश्वासानं पाठवायचं आहे. कुठेही एकही तीळ मात्र शंका राहणार नाही एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुमचं हॉल तिकीट तुम्हाला डाउनलोड करून दिलं जाईल. एस पी रायगडच्या बाबतीत हॉल तिकीट आलेलं आहे, त्याची पूर्ण हॉल तिकीट तुम्हाला मी वाचून दाखवलं, टायमिंग आणि प्लेस, त्याचा ॲड्रेस, सोलापूर कुठं आणि रायगड कुठं हा विषय. आता ह्याचं सव्वीस तारखेला आहे, काही जणांचं तेवीसला चोवीसला असू शकतं. रत्नागिरीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे, रायगड तरी विषय नाही आहे. येलो अलर्ट, रेड अलर्ट कायम पद्धतीनं तिथं असतो, लक्षात घ्या. आता हे पोरगं सकाळी त्या दिवशी एक दिवस अगोदर पंचवीसला तिथं येणार, सव्वीसला तो सकाळी सहा वाजता तिथं उपस्थित राहणार. पाऊस पडला तर मध्ये स्टॉप होणार, परत उघडला तर परत चालू होणार, मध्ये स्टॉप होणार, अशा पद्धतीने त्यांचा खेळ चालू आहे. काल एका एका ठिकाणी रात्री नऊ ते दहा अकरा वाजता सुद्धा ग्राउंड घेतलेले आहेत. काल काल काही ठिकाणी नऊ दहा अकरा वाजूपर्यंत सुद्धा ग्राउंड घेतलेले मुलांचे, एवढं लक्षात ठेवायचं. काही ठिकाणी असा काहीतरी घोळ झालेला ऐकायला मिळालं की हे ग्राउंड आजचं झालेलं आहे, त्या मुलांना परत बोलण्यात येणार आहे म्हणून सांगितलेलं आहे. मला पर्सनली मेसेज आलेले आहेत त्या मुलांचे की हे ग्राउंड आजचं डेमो होतं म्हणून समजा आणि तुम्हाला परत यावं लागेल, कारण की तांत्रिक काहीतरी घोळ झालेला आहे, एवढं लक्षात ठेवायचं. पण हे बाहेर पडायला नाही, कारण की मीडियाला तिथं स्टॉप केलेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं हा मुलगा सोलापूरचा पंचवीसला तिथे येणार, सव्वीसला जरी ग्राउंड असलं नसलं तरी त्याला यावंच लागेल, कारण की पुढच्या तारखेसाठी नवीन नियम घातला आहे त्याचं. समजा ह्या मुलग्याचं सव्वीस तारखेला कॅन्सल झालं आणि त्याला सत्तावीस तारीख दिली, अठ्ठावीस तारीख दिली, एकोणतीस तारीख दिली आणि एकोणतीसला परत कुठंतरी कोल्हापूर किंवा नाशिक किंवा पुण्याला ग्राउंड आलं या मुलग्याचं, तर दोन्ही टाइम परत एक आल्यानंतर पोरगं दोन्हीकडे कसं ॲट अ टाइम हजर होऊ शकणार, बरोबर आहे. मग ह्या मुलग्यानं काय करायचं, सोलापुरातून यायचं कुठं रायगडला, रायगडमध्ये पाऊस पडला तर फक्त लेखी पुराव्यासाठी तिथं यायचं त्यांना आणि तिथून तो पुरावा घेऊन मग घरला जायचं. ते परत कधी तारीख देते त्या तारखेला परत यायचं पोरग्यानं, परत त्याच तारखेला पाऊस पडला तर परत घरला जायचं पोरग्यानं. सोलापूर ते रायगड किती डिस्टन्स आहे बघा. दुसरी गोष्ट, त्यांना मला पर्सनली मेसेज केला, सर अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये आम्ही प्रॅक्टिस करतोय, आमची परिस्थिती ही वेगळ्या पद्धतीनं आहे सर, आम्हाला डायरेक्टली रायगडला जाता येत नाही, ट्रेनचा प्रवास एक वेळ परवडतो पण ट्रेन सगळ्या बुक असतात, त्यामुळं आम्हाला ट्रेनचं तिकीट भेटत नाही, आणि एस टीनं वगैरे यायचं म्हटलं तर खूप वेळ लागणार, पूर्ण दोन तीन दिवस यातच जातील. मुंबईमधनं येऊन परत कुठंतरी तिथनं दुसरी एस टी बदलून आम्हाला परत दुसऱ्या एस टीनं जायला लागणार. रेल्वे पण ह्याच पद्धतीनं आहे. सोलापूरमधनं मुंबईमध्ये येऊन मुंबईमधनं रायगडला जावं लागेल, तिथून परत दुसऱ्या एस टीनं जावं लागेल. याचा विचार प्रशासनानं केलेला आहे का? ह्या विद्यार्थ्यांना हा जो नाहक त्रास होतो याला जबाबदार कोण आहे एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं या गोष्टी चालू करत असताना कुठंतरी प्रशासनानं सुद्धा विचार करायला पाहिजे होता, घटक प्रमुखांनी सुद्धा विचार करायला पाहिजे होता. या विद्यार्थ्यांना आपण अशा पद्धतीनं त्रास दिला तर त्यांचं काय होईल? आता हे पोरगं सोलापूरमधनं इकडे आल्यानंतर त्याचं काय राहील, त्याच्याकडे एनर्जी काय राहील, तो कशा पद्धतीनं ग्राउंड देणार? एकतर वा सोशल मीडिया असेल किंवा वातावरणामध्ये घाबरलेली मुलं आहेत, त्यामुळे एकंदरीत त्यांचं मार्क तुम्ही बघितलेला आहे. बत्तीस, चौतीस, छत्तीस, चाळीसच्या आतच सगळे गुल, कुठंतरी क्वचितच एक्केचाळीस, कोणतरी सत्तेचाळीस, झालं संपला विषय. अशा पद्धतीनं आउट ऑफ एक सुद्धा नाही. सो याला जबाबदार असेल प्रशासन आणि हे जे निर्दयी सरकार आहे जे भरती घेणारच म्हणून बसलेलं आहे, हे जबाबदार असेल, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे कुठेतरी यांचं चुकलेलं आहे एवढं लक्षात ठेवायचं. खूप सारा विषय आहे तुमच्यासोबत, कारण की ह्या गोष्टी जरी दिसत नसल्या तरी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं आमचं काम आहे प्रामाणिकपणे आणि मी ते करत आहे. सो हे सोलापूरचा जो विद्यार्थी आहे ओंकारनं, त्याची अवस्था अशी असेल तर महाराष्ट्रातल्या अनेक विद्यार्थ्यांची अवस्था अशा पद्धतीने असलेली दिसून येते. सो काय होणार पुढं, काय होणार पुढं याच्यावरती आता डिपेंडिंग आहे. तो पण म्हणतोय सर माझी परिस्थिती नाही आहे, कंडिशन वेगळ्या पद्धतीनं आहे, आम्ही प्रॅक्टिस केलेली आहे, रोडवर झालं तर कशा पद्धतीनं होणार, आम्हाला तर ग्राउंडचा एक्सपिरियन्स आहे, रोडवर कसं पळायचं माहीत पण नाही, कारण रोडवर पळताना रूल्स रेग्युलेशन डिफरंट डिफरंट असतात. सो त्या पद्धतीनं आम्ही रन कसं करणार, पळणार कसं, धावणार कसं? मुलगीचा पाय मोडला, कुठेही माहिती गेलेली नाही बाहेर, कारण सरळ सरळ सांगलेलं असतं पहिला फॉर्म भरत असताना शारीरिक काही दुखापत झाली तर त्याला सर्वस्व जबाबदार तुम्ही असणार आहे, एखाद्याचा मृत्यू झाला तर त्याचा त्याला जबाबदार तुम्ही असणार आहे. काही ठिकाणी काल एक बातमी व्हायरल झालेली आहे की एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाला आहे म्हणून, त्याच्यामध्ये अजून मी सत्यता तपासत आहे, कारण की सत्यता तपासल्याशिवाय मी व्हिडिओ बनवत नाही, याची नोंद घ्यायची आहे. काही ठिकाणी झालेले आहे, काही पुरावे असतील तर शंभर टक्के मला टेलिग्रामला तुम्ही पाठवू शकताय. त्याचबरोबर ज्या मुलांचं हॉल तिकीट यायला नाही आहे रायगडचं एस पी, त्या मुलांनी मला प्रायव्हेटली तुमचं काय असेल ते पाठवा, लगेचच तुम्हाला दोन तीन मिनिटांमध्ये तुमचं हॉल तिकीट पाठवलं जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? सो खूप साऱ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या तुमच्यापर्यंत शेअर केलेल्या आहे. विद्यार्थ्यांना जो नाहक त्रास होत आहे याचं एक उदाहरण म्हणून तुम्हाला मी आता दिलं. अशा खूप मुलं मुली आहेत. समजा ही हा मुलगा आहे, याच्या ठिकाणी मुलगी असती तर बिचारी कशी येणार एकटी तरुण वगैरे. आणि मुंबईमध्ये एवढं घाणेरडा आहे ना विषय, एवढा घाण विषय आहे मुंबईमध्ये. जर एखादी मुलगी एकटी फिरत असलेली दिसली तर तिला असं विषय वेगळे सांगू शकत नाही, तोंडून बघितलेच स्वतः, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं त्यांची काळजी कोण घेणार? एखाद्या मुलग्याचं मुलगीचं आयुष्याचं नुकसान होईल, त्याला जबाबदार कोण?
लक्षात घ्या. सोबत कोण आणायचं म्हणलं तर तेवढा प्रवास खर्च झेपत नाही वा म्हणा. आमची मुलं ग्रामीण भागातली आहेत, शेतकऱ्याचे आहेत, काबाड कष्ट करणाऱ्या मजुराचे आहेत ती. आणि तुम्ही जर विचार करत नसाल तर जाहीर निषेध असेल आपल्याकडं या गोष्टीचा, लक्षात ठेवा. समजलं? मुंबईमध्ये असताना वर्दीवची माणसं सुखी नाही आहेत किंवा सेफ नाही आहेत. परवा एका कॉन्स्टेबलला असंच मारलंय पाठीमध्ये इंजेक्शन मारून, त्याचा मोबाईल चोरलेला असताना कॉन्स्टेबलला मारलाय ठार घोळक्यानी. मग ही वर्दीवची माणसं जरी सेफ नसतील तर ही आमची गरीब घराण्यातील मुलांचं काय काय होईल त्यांचं पुढचं, विचार करा. त्यामुळं एक रिक्वेस्ट आहे हंबल सर्व विद्यार्थ्यांना, येताना सेफ्टी बाळगा, थोडाफार खर्च होऊ दे, लोन काढा. हे सरकार नालायक आहे, ह्यांच्या नादाला लागून का उपयोग नाही आहे, पण सेफ्टी बाळगा. मुलींसाठी खूप महत्त्वाचा विषय आहे. मुलगा काय इकडं तिकडं असंच काहीतरी होईल, पण मुलींसाठी खूप महत्त्वाचा विषय सांगतो, कारण मुंबईमध्ये भरपूर आयुष्य काढले, भरपूर घटना अशा बघितल्यात की त्या मीडियासमोर गेलेल्या नाही आहेत, भरपूर केसेससुद्धा आम्ही बघितलेले आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं विद्यार्थ्यांना मी आधीच महत्त्वाचं म्हणजे जागं करतोय की तुम्ही ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. या सरकारच्या पुढं आपण जाऊ शकत नाही, कारण की आपल्यामध्ये एवढ्या प्रमाणात लाखो मुलं रस्त्यावर येतील एवढी युनिटी नाही आहे, एवढी युनिटी नाही आहे. एकमेकाला नावं ठेवणार, एकमेकाला नावं ठेवणार, सगळी यूट्यूबवाल्यांना एकत्र कसं आणायचं याच्याकडे स्किल नाही आहे. त्या प्रत्येक यूट्यूबर यूट्यूबरवाल्याला शिव्या घालायच्या, नुसत्या नुसत्या शिव्या घालायच्या. अरे मग ह्यांना काय होणार? तुम्ही सुशिक्षित आहेत, त्यांना थोडंसं चांगलं बोला, ते येतील, सगळे येतील एकत्र. तुमच्या तुमच्यामध्येच गट तयार झाले, तुमच्या तुमच्यामध्ये तट तयार झालेत. तर मग याच्यामध्ये हा इतिहास आहे आपल्या महाराष्ट्राचा. पाठीमागून गटातटानंच आपलं प्रगती थपली, गटातटानंच आपल्या आयुष्याची वाट लागली, लक्षात ठेवा. त्यामुळे ह्या गोष्टीकडे कुठे लक्ष ठेवा. सर्वजण एकत्र येण्याचा प्रयत्न केला तर कुठं तुम्हाला चान्सेस भेटेल, इथून पुढे सांगतोय. आजचा दुसरा दिवस आहे, आजचा दुसरा दिवस निम्मा झालेला आहे, त्यामुळे ग्राउंड स्टॉप होईल असं वाटत नाहीये, कारण एवढं सगळं करून सुद्धा सरकार विचार करत नाही, म्हणजे ते किती धाडसी असेल विचार करायचा आहे, समजलं? सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला पोहोचवलेलं आहे. रायगडचं हॉल तिकीट आलेले आहेत, सो प्रत्येकानं डाउनलोड करून घ्यायचं आहे. ज्याला टेक्निकल प्रॉब्लेम येईल त्याने पटकन मला टेलिग्राम चॅनलला मेसेज करायचं. प्रायव्हेट सगळ्यांना उत्तर दिलं जातात. रात्री दोन दोनला रिप्लाय दिलेला माणूस आहे मी टेलिग्रामला, रात्री दोन दोनला मेसेज करतोय मी रिप्लाय, समजलं? सो त्यासाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनल पहिला जॉईन करावं लागेल. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्याच्यावर क्लिक करा, टेलिग्रामवरती याल आणि जॉईन करा, म्हणजे पटकन तुम्हाला मला मेसेज करता येईल. पटकन मेसेज करा, तुम्हाला दोन तीन मिनिटांमध्ये तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करून दिलं जाईल, याची नोंद घ्यायची आहे. सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.